नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 151 टन टार्गेट असलेल्या प्लॉटवर आलेलो आहे. व्यवस्थित ऐका, 151 टन टार्गेट. या प्लॉटमध्ये आपण 151 टन टार्गेट घेणार आहे. बरोबर 7 फुटाची सरी सोडल्या, 1 फुटावर रोप लागवड केल्या, 86035ची व्हरायटी आहे. हे पूर्ण व्हिडिओ ऐका, तुम्हाला 100% आत्तापर्यंत 24 दिवसात 3-4 3-4 फुटवा आहेत ते कसे आणले आणि प्लॉटला आम्ही 151 टनावर कसा नेणार आहे या पूर्ण व्हिडिओमध्ये समजेल. वठार या गावात आलेलो आहे. वठार गावामध्ये आज बरोबर 5 जूनची लागवड, 24 दिवसामध्ये फुटवं किती तर बघू शकताय मित्रांनो, 1 2 3 4 5, बरोबर 24 दिवसात 5 फुटवं आहेत. आणि 5 फुटवं या प्लॉटचं टार्गेट जर ऐकला तर तुम्हाला मी समजणार नाही. बरोबर 151 टनाचं टार्गेट पकडलेलं आहे, त्यासाठी 7 फुटाचा बेड सोडलेला आहे आणि बरोबर 7 फुटाच्या बेडमध्ये आज मालकाने बरोबर 2 फर्टिलायझरचे डोसेस आणि 2 आळवण्या केलेल्या आहेत. आज त्यांच्याकडे जाऊ आपण, त्यांच्याबरोबर चर्चा करू. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव योगेश उद्धव गायकवाड, राहणार वाठार किरोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आपण 151 टनाचं टार्गेट पकडले, हे का पकडलंय आणि या अगोदरचं आपलं उत्पादन काय होतं?
नाही, या अगोदरचं आपण 5 फुटानं बेड करत होतो. या अगोदरचं आपलं उत्पन्न 110 ते 100 ते 110च्या दरम्यान आपल्याला निघत होतं.
बरोबर,
पण जो लेबरचा खर्च जो होत होता तो लेबरचा खर्च परवडणारा नव्हता.
हं, बरोबर.
मग त्याच्यासाठी आपण हे 7 फुटाची संकल्पना अंमलात आणली. ह्याच्यामध्ये लेबर लागत नाही, ह्याच्यामध्ये सगळं यांत्रिकीकरणानुसार सगळं करायला भेटतं आपल्याला ट्रॅक्टरनं.
यांत्रिकीकरणानुसार करताय. आता जो फर्टिलायझरचे जे डोसेस आहेत, 2 फर्टिलायझरचे डोसेस टाकले, ते कशा कशा स्वरूपात टाकले आणि ही रोपं 24 दिवसात आपल्याला 4-5 4-5 फुटवे दिसायला लागल्यात, हे असं कसं?
तर आपण लागण ही 5 तारखेला केलेली आहे, 5 जूनची लागण आहे.
बरोबर.
लागण केल्यानंतर 5व्या दिवशी ही रोपं सगळे आपण पायानं दाबून घेतलेली आहेत.
हे का दाबून घेतले पायानं?
कारण रोपं जर दाबून नाहीत घेतली तर खाली पोकळी जर राहिली त्या मातीमध्ये आणि त्या रोपाच्या त्या कोकोपीटमध्ये तर ती रोपं सेट होत नाहीत, फुटवा धरत नाहीत लवकर आणि रोपं पिवळी पडत जातात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी ती आपण रोपं दाबून घेतली. दाबून झाल्यानंतर बरोबर आपण 5व्या दिवशी 6व्या दिवशी याला रोपं सेट व्हायची आळवणी केली.
बरोबर.
19 19 12 61 आणि ह्युमिक बरोबर आळवणी केली.
बरोबर.
त्याच्यानंतर परत 8व्या दिवशी काय केलं आपण, कुदळीनं चर मारून ह्याच्यामध्ये 24 24 आपण पेरून घेतलं.
24-24 पेरून घेतलं.
हो, 24 24 पेरून घेतलं आणि बरोबर 15-16व्या दिवशी ह्याच्यामध्ये आचार्य श्रीची आपण पहिली आळवणी करून घेतली.
पहिले आळवणी घेतली.
आणि
पहिले आचारश्रीची जेव्हा आळवणी घेतली तेव्हा तुम्हासनी जे 15वा दिवस होता, बरोबर, 15व्या दिवशी या रोपांची पाने किती असतील, सरासरी पानांची कंडिशन किती असेल रोपांची किंवा हाईट किती होती?
हो, हाईट मला वाटतं हाईट ह्याची 1.5 ते 1.75 फूट हाईट होती.
1.5 ते 1.75 फूट.
हो, आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, आता कालच याच्यामध्ये पास मारून घेतली. आतापर्यंत 2 वेळा ट्रॅक्टर फिरला याच्यामध्ये पास मारायला.
काल याच्यामध्ये आपण 2 पोती DAP, 1 पोतं युरिया, 1 पोतं अमोनिया, 1 पोतं पोटॅश आणि कीटकनाशक 4 किलो टाकून पास मारून घेतलेली,
अच्छा, पास मारून घेऊन ती खतं माती ॲड केले.
माती ॲड करून घेतलेली,
आतापर्यंत ही जी डेव्हलपमेंट दिसते आपल्याला, ही डेव्हलपमेंट 2 आळवणी, 2 फर्टिलायझरचे डोसेस, ते सगळे फर्टिलायझरचे डोसेस माती ॲड केल्यामुळं तुम्हाला आपल्याला हा फायदा दिसतो.
माती ॲड केलेली.
आणि शेतकरी बंधूंनो, आपण 100% या प्लॉटवर 151 टनाच्या टार्गेटला पोचू शकेन आणि शकणारच. ह्या परिस्थितीमध्ये ह्या प्लॉटची डेव्हलपमेंट आहे. मागल्या वर्षीचे जर आपले व्हिडिओ जर बघितले तर कमीत कमी मागल्या वर्षी 115 टनाचा जो प्लॉट यांचा पडला आहे त्या प्लॉटचे 15 व्हिडिओ टाकलेले आहेत आणि 15 व्हिडिओ तुम्हाला दिसतील यूट्यूबला. तर या ज्या प्लॉटची जी डेव्हलपमेंट आहे चांगल्या पद्धतीने झालेली आहे, व्यवस्थित आहे. आत्ता 24 दिवसाचा प्लॉट आहे, पहिला ब्लॉक केलेला आहे. असे या प्लॉटचे कमीत कमी आपण 12 ब्लॉक करणार आहे, शेवटपर्यंत सगळे ब्लॉक करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्ते.